नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या अत्यंत जागृत अशा मालामंत्राविषयी आपण माहिती घेणार आहोत. mala mantra काय आहे, कसा पठण करावा, त्याचे महत्त्व काय आहे आणि माला मंत्राचा अर्थ काय आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्याप्रमाणे महाराजांचा tarak mantra हा भक्ताला तारणारा आहे, तारक म्हणजे तारणारा, त्याचप्रमाणे mala mantra म्हणजे माळेसारखा गुंफलेला लांब मंत्र आहे. माला मंत्रामध्ये अत्यंत प्रभावी असे बीजमंत्र, स्वामींचे स्तुतीपर मंत्र आणि साधकाच्या भगवंताकडून काय अपेक्षा आहेत, भगवंताकडून त्याला काय हवे आहे, स्वामींकडून काय हवे आहे या अपेक्षा माळेसारख्या गुंफल्या आहेत. स्वामींचा हा mala mantra प्रचंड शक्तिशाली आहे, जागृत आहे. बऱ्याच वेळेला खूप स्वामीसेवा करूनही प्रश्न सुटत नाही. अनेक वेळेला जीवनामध्ये अशा समस्या निर्माण होतात की त्यातून बाहेर कसे पडावे हेच कळत नाही. या सर्वांसाठी आशेचा एक किरण आहे, ते म्हणजे mala mantra. जर तुम्ही मालामंत्राची साधना नित्यनेमाने आणि अगदी मनापासून केली तर स्वतः स्वामी तुम्हाला तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग देतात. याचा अर्थ स्वामी कोणा ना कोणाच्या रूपात येऊन आपली मदत करतात, मार्ग सुचवतात, काहींना स्वप्नामध्ये दृष्टांत देतात. mala mantra हा श्री नागेश करंबळेकर यांना स्वामी कृपेने स्फुरलेला आहे. mala mantra हा रोजच्या रोज अकरा वेळा म्हणावा. अकरा ही रुद्राची संख्या आहे. शिवशंकरांच्या अनादिरूपाला रुद्ररूप असे म्हणतात. पाच कर्मेंद्रिये, पाच ज्ञानेंद्रिये आणि मन यावर ताबा मिळवण्यासाठी mala mantra अकरा वेळा म्हणावा. अखिल विश्वाचे नियमन करणारे तत्व म्हणजे रुद्रतत्व आहे. रुद्र हे स्वामी महाराजांचेही स्वरूप आहे. स्वामी हे संहार आणि नियमन करतात. त्यामुळेच मालामंत्राच्या नियमित अकरा वेळा पठणाने प्रतिकूल परिस्थिती अनुकूल होते. आता तुम्ही बघू शकता की मालामंत्राच्या शेवटी कंसामध्ये सप्तशती सिद्धी आणि रोज अकरा वेळा म्हणावा असे दिलेले आहे. सप्तशती सिद्धी म्हणजे सातशे वेळा हा मंत्र म्हटल्याने सिद्ध होतो. रोज एकशे आठ वेळा असे सात दिवसामध्ये मंत्र म्हणून सिद्ध करावा असे करंबळेकर काका सांगतात. आणि मंत्र एकदा सिद्ध झाल्यानंतर त्याचा प्रभाव टिकून राहण्यासाठी रोज अकरा वेळा मंत्र म्हणणे आवश्यक आहे. श्री गणपती बाप्पा, देवी माता, भगवान विष्णू, भगवान शंकर, श्री दत्तगुरूंचाही mala mantra आहे. सामूहिक उपासनेमध्ये मालामंत्राचा नक्की समावेश करावा. याने आपली मालामंत्राची उपासना प्रभावी होते आणि आपण ज्या देवतेची उपासना करत आहोत त्या देवतेशी जोडले जातो. स्वामींच्या मालामंत्राचे तुम्ही संकल्पयुक्त अनुष्ठानही करू शकता. रोज हा मंत्र अकरा वेळा पठण करावा असे तुम्ही संकल्पयुक्त एकवीस दिवस, चाळीस दिवस किंवा सहा महिने, वर्षभरही किंवा नित्य उपासनेमध्येही याची उपासना करू शकता. स्वामींच्या अत्यंत जागृत अशा मालामंत्राची उपासना केल्याने काय लाभ होतात? स्वामींचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात, आपले पाप नष्ट होते, संकटे दूर होतात, आपल्या वृत्तीमध्ये बदल होतो, वैयक्तिक किंवा कौटुंबिक आजारपण कमी होते, आजारी पडण्याचे प्रमाणही कमी होते, आपली अस्वस्थता दूर होते, मन स्थिर होते, शांत होते, मनाची एकाग्रता वाढते, मानसिक व्याधी असतील, आजारपण असेल तर ते कमी होते, ग्रहपीडा शांत होतात, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. करणी, बाहेरची बाधा, पितृदोष, वास्तुदोष या सर्वांवर जालीम उपाय म्हणून जागृत असा mala mantra पठण करावा.
जर तुम्हाला रोजच्या रोज मालामंत्राची उपासना करणे शक्य नसल्यास दर गुरुवारी किंवा पौर्णिमेला तरी मालामंत्राचे अकरा वेळा पठण करावे. आता बघूया की स्वामींच्या अत्यंत जागृत अशा मालामंत्राचा अर्थ काय आहे. मालामंत्राचे पठण करताना अर्थ जाणून घेतल्याने स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण काय सोडले पाहिजे, आपले आचरण कसे असावे, कशाचे पालन केले पाहिजे हे कळते. उपासना करताना अशा प्रकारे मनापासून निष्काम उपासना केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती होते आणि स्वामींचे अखंड कृपाआशीर्वाद लाभतात. त्यामुळे तुम्ही मालामंत्राची उपासना सुरू करणार असाल तर त्याआधी त्याचा अर्थ व्यवस्थित जाणून घ्या. श्री स्वामी mala mantra. श्री गणेशाय नमः. जगदंबिका म्हणे mala mantra नारायणे, कथिला जो जगत्कारणे तो हा सर्वोत्तम असे. प्रथम देवता मंगलमूर्ती श्री गणपती बाप्पांना नमन करून स्तोत्राची सुरुवात केलेली आहे. विश्वजननी शक्तिमाता जगदंबा म्हणत आहे, हा mala mantra नारायणांनी म्हणजे आपल्या स्वामी नारायणांनी जगाच्या कल्याणासाठी सांगितला तो सर्वश्रेष्ठ मंत्र आहे. ओम नमो नमो भगवंता नमो जी श्री स्वामी समर्था, स्मरणगामी दत्तनाथा योगी मुनिजन वंदिता. स्वामी भगवंताला नमस्कार असो, नमस्कार असो. भक्ताच्या हाकेला धावून जाणारे, स्मरण करताच भक्तापुढे उभे राहणारे असे तुमचे गुरुरूप आहे. सर्व ऋषीमुनी योगीपुरुष तुम्हाला वंदन करतात. चिदानंदात्मका त्र्यंबका विश्वेश्वरा विश्वधारका बालोन्मत्त पिशाचवेशा महायोगीश्वरा परमहंसा. ज्ञान आनंद हे तुझे निजस्वरूप आहे. त्र्यंबका म्हणजे तुम्ही शिवस्वरूप आहात. या संपूर्ण सृष्टीचे तुम्ही ईश्वर, प्रभू, स्वामी तुम्हीच आहात. सर्व विश्व, चराचर सृष्टी याचे रक्षण करता आहात. लहान मुलाप्रमाणे उन्मत्त, हट्टी, पिशाचवृत्ती धारण करणारे आपण आहात. तुम्ही महान योगीश्वर, योग्यांचे योगी आहात. परमहंस म्हणजे सर्वोच्च हंस आहात. चित्तचैतन्या चिरंतना अवधूता निरंजना जगदाधारा सुदर्शना सुखधामा सनातना. तुम्ही चैतन्यपूर्ण आहात, शाश्वत, अपरिवर्तित, अवधूत आहात. निरंजन स्वरूप, निर्दोष, शुद्ध आहात. संपूर्ण जगाचे आधार आहात, मनमोहक आहात. सर्वांचे कष्ट, पीडा, त्रासाचे हरण करून त्यांना सुख देणारे सुखधाम आहात. तुम्ही सनातन, शाश्वत, सत्य आहात, परमात्मिक तत्व आहात. सकल कामप्रदायका, सकल दुरितदाहका, सकल संचित कर्महरा, सकल संकष्ट विदारा. आपण सर्व भक्तांच्या चांगल्या मनोकामना पूर्ण करणारे आहात. सर्व पाप, दुःख, संकटे, त्रास जाळून टाकणारे आहात. सगळ्यांच्या संचित कर्माचे हरण करणारे आहात. सर्व त्रासांचे नाश करणारे आहात. ओम भवबंध मोचना, ओम श्रीम परम ऐश्वर्यघना, ओम स्वाम स्वहित धर्मचालका, ओम मीम नित्य यशदायका. आपण या संसारूपी बंधनातून सुटका करणारे, मुक्त करणारे आहात. सर्व भक्तांना वैभव देणारे आहात. सर्व सृष्टीचा सांभाळ करणारे, सृष्टीच्या हिताचा धर्म तुम्ही स्वतः पाळणारे असे स्वहित धर्मचालक आहात. सर्व दुर्गुणांचा नाश करून भक्तांना नेहमीच यश देणारे आहात. ओम सम संसार चक्रछेदका, ओम मम महाज्ञानप्रदायका, ओमर्थां महावैराग्य साधका, ओम नम नरजन्म सार्थका.
संसारचक्र छेदून जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती देणारे आहात. भक्ताला चांगली बुद्धी, उत्तम ज्ञान प्रदान करणारे आहात. साधकाला महावैराग्य, महान त्यागाची प्राप्ती करून देणारे आहात. या मनुष्य जन्माचे सार्थक करणारे आहात. ओम मोम महाभय निवारका, ओम भक्तजन हृदय निवासा. आपण सर्व मोठ्या भीतींचा नाश करणारे आहात. भक्तांच्या हृदयामध्ये वास्तव्य करणारे आहात. आता इथून पुढे साधकाला स्वामींकडून जे अपेक्षित आहे ते सांगण्यात आलेले आहे. परकृत्या थोपव थोपव, परमंत्रा शांतव शांतव, परयंत्रा विखर विखर, ग्रहभूतादी पिशाच पीडा हर हर, दारिद्र्य दुःखा घालव घालव, सुखशांती फुलव फुलव. परकृत्य, परमंत्र, परयंत्र म्हणजेच शत्रूने केलेली अघोरी विद्या, कृत्य, जारण, मारण, उच्चाटन यांसारख्या अघोरी शक्तींपासून माझे संरक्षण करावे. ग्रहपीडा, अनिष्ट ग्रहांपासून संरक्षण करावे. भूत, पिशाच आदी पीडांचे हरण करावे. माझे दारिद्र्य, दुःख, पीडा घालवावे. माझ्या जीवनामध्ये, संसारात, घरामध्ये सुखशांती, समृद्धी राहावी. आपदा विपदा मालव मालव, गृहदोष, वास्तुदोष, पितृदोष, सर्पदोषादी सकल दोषा विरव विरव, अहंकारा नासव नासव, मन चित्तबुद्धी स्थिरव स्थिरव. आपत्ती संकटे घालवावेत. घरातील दोष, मालमत्ता दोष, पितृदोष, सर्पदोष, इतर सर्व दोष नाहीसे करावेत, नष्ट करावेत. अहंकाराचा नाश करावा. मन, चैतन्य, बुद्धी स्थिर करावे. नमोजी नमो देव महादेव, देवादिदेव श्री अक्कलकोट स्वामी समर्थ श्री गुरुदेव नमो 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 नमः. महादेवांना माझा नमस्कार असो. देवांचे देव अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ गुरुदेवांना माझा नमस्कार असो, माझा नमस्कार असो, माझा नमस्कार असो. तर हा होता स्वामींचा mala mantra आणि त्याचा अर्थ. mala मंत्राचा अर्थ ऐकूनच आपल्याला कळाले असेल की mala mantra हा अत्यंत प्रभावी, जागृत आणि सर्व पीडांचे, दुःखांचे हरण करणारा आहे. हा मंत्र म्हणजे स्वामींची स्तुती केलेली आहे. स्वामींचे बीजमंत्र यामध्ये आहेत. याशिवाय आपली वैयक्तिक आध्यात्मिक प्रगती व्हावी आणि आपले सर्व पीडांपासून संरक्षण व्हावे यासाठी आपण स्वामींकडे जी प्रार्थना करतो तीही प्रार्थना या माला मंत्रामध्ये देण्यात आलेली आहे. तर सर्व स्वामी भक्तांनी नित्य उपासनेमध्ये माला मंत्राची उपासना सुरू करा आणि अनुभव घ्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.